नमस्कार, आपल्याकडे एक बँडचे मेजर आहेत. तर भरपूर लोकांना काय माहिती नसते बँड या पदासाठी कोण फॉर्म भरू शकतंय, त्याची पात्रता काय लागते किंवा त्याला कोणता इव्हेंट शिकावा लागतो किंवा बँडचा पेपर आणि police जे शिपाई आहे त्याचा पेपरमध्ये काय फरक असतो, काय वेगळेपण असतं. आपण आपल्यासोबत एक जवान मौजूद आहेत. नाव सांगा तुमचं.
जैन सर.
हां, जय हिंद.
माझं नाव धोंडीबा यशवंत आंदे, भरती जिल्हा पालघर.
प्रॉपर पालघर. हां.
पालघर जिल्ह्यामध्ये मी 2016ला बँड पथकामध्ये भरती झालो आणि आता 2024मध्ये लातूर येथे जिल्हा बदली करून लातूरला आता तगादायत आहे.
हं. हं, हं.
तर बँडमध्ये भरती होण्यासाठी 12वी पास किंवा 10वी पास.
हं, हं, हं. 10वी पास पण चालतं का बँडला?
हो सर, हो.
हं.
10वी पासचा विद्यार्थी पण बँड्समध्ये फॉर्म भरू शकतो, कारण पण त्याचं वय 18 वर्ष पूर्ण व्हायला पाहिजे.
हं. हं, हं, हं.
12वी ज्यावेळेस तो पास होतो तेव्हा त्याचं 18 वर्ष पूर्ण असतंच.
पूर्ण झाले असतं.
हां. पण ज्यावेळेस तो 10वी पास होईल तर त्याला 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 10वी पासवाला पण बँड्समॅन पदासाठी, police पदासाठी फॉर्म भरू शकतो, बँड्समॅन police म्हणून.
बरं बरं.
हां.
आता मला लक्षात घ्या, police शिपाई पदासाठी काय 12वीची पात्रता आहे, परंतु एखादा विद्यार्थी 10वी पास आहे आणि तो डिप्लोमा म्हणजे जसं की पॉलिटेक्निक वगैरे 4 वर्षाचा केला असेल तो सुद्धा police शिपाईला फॉर्म भरू शकतो, हे माहीत असेल तुम्हाला.
हां. हो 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 हो.
तसंच ह्याला काही 10वी पास होऊन एखादा डिप्लोमा वगैरेची काही गरज आहे का नाही?
नाही.
का जसं ITIचं वगैरे एखादा फिटर मेकॅनिक वगैरे कोर्स चालतात, असं एखादा कोर्स अनुभव वगैरे काही काही असतो का? म्हणजे अनुभव सर्टिफिकेट वगैरे काही लागतंय का कुठं काही केलं म्हणून?
नाही नाही, असं वेगळा कोर्स तर काही नाही, पण बँडचा जे आपण जे इन्स्ट्रुमेंट करतोय त्या ज्या इन्स्ट्रुमेंटसाठी आपण भरती करतोय त्याचा कोर्स आपल्याला कुठंतरी संस्थेमार्फत केलेलाच पाहिजे, कारण ते सर्टिफिकेट गरजेचं असतं.
हां हां हां. हम्म, हम्म. हां. हम्म.
कारण सर्टिफिकेट बगैर आपण शिकणं शक्यच नाही.
हम्म. बरं.
त्यामुळं सर्टिफिकेट हे आपल्याला अखिल भारतीय गंधर्व किंवा प्रायव्हेट संस्था, म्युझिकल इन्स्ट्रुमेंटच्या संस्था किंवा वेस्टर्न संस्था इथून आपल्याला सर्टिफिकेट काढावे लागेल.
हम्म. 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 सर्टिफिकेट ते गरजेचंच आहे का? काही काही ठिकाणी काय सर्टिफिकेट मागत नाही, डायरेक्ट त्यांनी परीक्षा काय प्रॅक्टिकल परीक्षा घेतात, काही ठिकाणी सर्टिफिकेट मागतात.
ते आता कसं आहे, जे घटक प्रमुख आहेत त्यांच्यावर डिपेंड आहे.
हम्म.
काही वेळेस आता आम्ही ज्यावेळेस बँडमध्ये आहेत तर आम्हाला असं निदर्शनास येते की ज्या मुलगा भरती झाला किंवा भरती झाल्यानंतर त्याच्याकडे सर्टिफिकेट होतं, पण प्रॅक्टिकली वाजवण्यासाठी मग त्याला थोडं होत नाही तेवढं, म्हणजे तेवढं
हां हां हां. हां, म्हणजे सर्टिफिकेट होतं पण त्याला प्रॅक्टिकली वाजवता येत नव्हतं.
हा वाजवता येत नव्हतं.
बरोबर आहे. हां.
हा, त्याच्यामुळं मग हे सर्व जास्त निदर्शनास आल्यामुळे थोडं सर्टिफिकेटकडे कमी लक्ष दिलं जाते. बाबा बँड चांगला वाजण्यासाठी आणि जिल्ह्याचं नाव रेंजमध्ये हे होण्यासाठी आपल्याला चांगला वादक पाहिजे, त्यासाठी सर्टिफिकेटकडे थोडंसं लक्ष ठेवून त्याचं प्रॅक्टिकल आपण घेतोय ना ग्राउंडच्या अगोदर किंवा नंतर जे आपण जे प्रॅक्टिकल घेतोय त्यावेळेस त्याची कला, त्याचं प्रॅक्टिकल बघून त्याला आपण सिलेक्ट करतो.
हम्म. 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 हां, हां, हां. हं, हं. हं, हं. बरं. आणखी एक असा प्रश्न होता, आता जसं बँडचं प्रॅक्टिकल परीक्षा असते इव्हेंटची त्या, बरोबर आहे ना? तर तुम्ही इव्हेंट परीक्षेचा फॉर्म भरताना सिलेक्ट करायचं असतंय का त्यांच्या म्हणजे परीक्षा घेणाऱ्याच्या मनावर असतंय का परीक्षा देणाऱ्याच्या मनावर असते? नेमकं इव्हेंटची आता जसं आपण ते पिपाणी वगैरे वाजवतो, ढोल वाजवतो, तर त्या इव्हेंटची प्रॉपर परीक्षा होती का त्या जे सर्व इव्हेंट आहेत बँडचे, कोणताही इव्हेंट आपण विद्यार्थी चूज करू शकतो?
नाही, ज्यावेळेस आपण बँड्समॅनसाठी फॉर्म भरतोय पोलीसचा ॲडच्या नंतर, तर ते आपल्याला तिथं ऑप्शन निवडावा लागतो, जसं की police चालक, police शिपाई, police बँड्समॅन, police कारागृह, police रेल्वे, असे जे ऑप्शन येतात त्याच्यामधून आपल्याला बँड police म्हणून ऑप्शन निवडावा लागेल.
हम्म, हम्म. हां, police bandsman. हां, हां. हम्म, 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 हम्म. हां, हां.
तिथं ऑप्शन येईल फॉर्म भरताना, त्यावेळेस मग बँड police म्हणून आपण ऑप्शन निवडल्यानंतर मग आपण बँड पथकाचाच आपल्याला हॉल तिकीट मिळेल.
हां, पण हां, हां.
आणि प्रॅक्टिकलचं तिथं असं इन्स्ट्रुमेंट सांगावं याची काही आवश्यकता नाही, कारण तुम्ही कुठलं बी इन्स्ट्रुमेंट घेऊन आले तरी चालते.
हां, हां, हां. हम्म, हम्म.
फक्त ते बँडमध्ये ब्रासचेच इन्स्ट्रुमेंट चालतात जास्त करून.
हम्म,
ब्रास म्हणजे त्यामध्ये क्लारनेट आला, सेक्सोफोन आला, ट्राम्पेट आलं, युफोनियम आला, ट्रम्बोन आला, सप्रानो आला, हे बँडचे इन्स्ट्रुमेंट आहेत.
हम्म, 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 हम्म,
या इन्स्ट्रुमेंटपैकी एक कुठल्याही एका इन्स्ट्रुमेंटचे तुम्ही चांगलं प्रदर्शन इथं देऊ शकता किंवा अनेक इन्स्ट्रुमेंट येत असतील तर आणखी अतिउत्तम.
हम्म, हम्म, हम्म.
असं.
बरं. आता मला एक गोष्ट सांगा आणखी एक, आता बँडची जी परीक्षा होते, ते नेमकं एखादं सॉन्ग वाजवून दाखवायचं असतंय, नेमकं कशा पद्धतीने परीक्षा होते?
बँड्समॅनची परीक्षा होते असं की परीक्षक निवडलेले असतात, कमिटी असते, जिल्ह्याची कमिटी असते, बाहेर जिल्ह्याचे SRPF दलातून आलेले असतात किंवा असे आर्मी सेक्शनमधून आले असतात, आर्मी फोर्समधून.
हम्म, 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 हम्म,
मग ते घटक प्रमुख एक कमिटी नेमतात आणि कमिटी तुम्हाला काय, तुम्ही आम्हाला काय वाजवून दाखवणार आहे ते बघता.
हम्म, हम्म.
आता तुम्ही कुठलंही गाणं वाजवा, एक देशभक्तीपर वाजवा, अभंग वाजवा, हा अभंग असेल, जनगण, राष्ट्रगीत असेल, भावगीत असेल, भक्तिगीत असेल की लोकगीत असेल किंवा एखादी लावणी असेल, मग ते तुम्ही आम्हाला कसं ऐकवताय, किती परफेक्ट वाजवताय, कसं वाजवताय, त्याच्यानुसार तुम्हाला त्याचे मार्क मिळतील असं.
सारे जहां से अच्छा, अभंग असेल, जनगणमन असेल. हां, हां, हां. हम्म, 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 हम्म. बरं. आणखी आता मला सांगा, बँड्समॅन ह्याला वयाची अट किंवा उंचीची अट वगैरे काय आहे?
आता आपल्याला जनरल पोलीससाठी 5.5 फूट उंची लागते, 1.65.
बरोबर, 165 सेंटीमीटर उंची लागते.
हा हा, तर त्याच्यापेक्षा 2 सेंटीमीटर ही
हां, म्हणजे 163 सेंटीमीटर उंची जी आहे ते बँड्समॅन या पदासाठी लागते, बरोबर आहे?
हा हा लागते. हा,
स्पोर्टमॅन आणि बँड्समॅनला उंचीची क्रायटेरिया सेम आहे, बरोबर आहे?
सेम आहे. स्पोर्टमॅनला बँड छातीमध्ये आणि हाईटमध्ये सेम कॅटेगरी आहे.
बरं. आणि वयामध्ये काय, म्हणजे जिकडं शिपायासाठी वय आहे तेच क्रायटेरिया इकडं?
तेच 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 वय आहे.
अच्छा. बरं, आणखी एक भरपूर विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की बँड्समॅन या पदासाठी, कारण काय जे परंपरागत जे वाद्य वाजवणार होते तेच लोक फॉर्म भरू शकतात असं भरपूर लोकांची धारणा आहे, बरोबर आहे? आता भरपूर लग्न असेल, हे असेल, तेच लोक वाजवत होतात अशी धारणा आहे भरपूर. तर बँड्समॅन या पदासाठी कोण कोण फॉर्म भरू शकते? आता ओपनवाले असतील, OBC वाले असतील, NTD असतील, हे फॉर्म भरू शकतात का?
हो, बँड पदासाठी police दलामध्ये SC कास्टच फॉर्म भरू शकते असं काही नाही.
असं काही नाही.
नाही, कुठल्याही कास्टचा कुठलाही उमेदवार फॉर्म भरू शकतो. इव्हन लेडीज सुद्धा फॉर्म भरू शकतो बँड पथकासाठी.
फक्त इन्स्ट्रुमेंट वाजवता आला पाहिजे.
इन्स्ट्रुमेंट वाजवता आलं पाहिजे, हो.
बरोबर आहे. बरं, आता आपण लेखीबद्दल बोलू. तर जे police शिपाई आणि police बँड्समॅन या दोघांची लेखी सारखी असते का वेगवेगळे पेपर असतात?
नाही, लेखी सेम असते. जे जनरल पोलीससाठी जे लेखी आहे, व्याकरण आलं, बुद्धिमत्ता आली, मराठी, गणित,
मराठी, बुद्धिमत्ता, गणित, GK, criteria same आहे, बरोबर आहे?
क्रायटेरिया सेम. हेच पेपर ह्यांना पण असतो, सगळं सेम असतं, काहीच नाही.
हा हा.
ग्राउंड सेम असणार, लेखी सेम असणार, फक्त सवलत भेटली ती छातीमध्ये आणि हाईटमध्ये.
बरं, आता मी काय क्रायटेरिया जरी सेम असेल तर आता समजा आता लातूर जिल्हा आहे, लातूरमध्ये तर police शिपायाची एक भरती झालेली आहे आणि बँड्समॅनची एक भरती झाली आहे.
हा.
त्या दोघांचे पेपर सोबत परीक्षा होते का police शिपायाच्या अगोदर परीक्षा, नंतर बँड्समॅनची वेगळी परीक्षा, असं काही?
नाही, एकाच दिवशी दोघांची परीक्षा होते.
पेपर सेम, प्रश्न सुद्धा सेम असतात का?
हा. प्रश्न म्हणजे प्रश्नाचं स्वरूप सेम असतं, पण पेपर अलग असतो.
हा, लक्षात घ्या. तर मी तुला आणखी एक गोष्ट सांगायची म्हणजे काय, जे police शिपायाची भरती आहे हे 12वीवर आहे आणि कमीत कमी 12वी हे क्रायटेरिया आहे आणि जे बँड्समॅन आहे त्याचा 10वीचा क्रायटेरिया आहे.
12वी.
जे police भरतीनं जे ठरवून दिला क्रायटेरिया जो आहे, जसं की मराठी, गणित, बुद्धिमत्ता, GK, तोच क्रायटेरिया जो आहे बँड्समॅनला आहे. पण ही 10वीवर बँड्समॅन पद असल्यामुळे ह्याचं काय थोडंसं काठिण्य जे पातळी आहे ते स्लो म्हणजे खालच्या लेवलचे आहे, बरोबर आहे?
हा. हम्म, हम्म,
आणि त्या तुलनेमध्ये police शिपाई जे काठिण्य पातळी आहे ते थोडंसं हाय लेवलचे आहे, बरोबर आहे?
हम्म, हम्म.
बरं, आणखी तुम्ही काय इच्छा आहे तुमची सांगायची, काय सांगा वाटतं तुम्हाला आवर्जून?
आणखी आता नवीन विद्यार्थ्यासाठी बँड्समॅन पदासाठी, police बँड्समॅनसाठी जर तयारी करायची असेल तर सर्वप्रथम त्यांना इन्स्ट्रुमेंट निवडणे, इन्स्ट्रुमेंट परफेक्ट चांगलं वाजवता येणे, की जेणे की आपण जे बी गाणं सादर करतोय ते गाणं परफेक्ट आपल्याला आलं पाहिजे, त्या गाण्याची माहिती पाहिजे.
हा हा हा. बरोबर आहे.
आणि हाईट ह्याच्यात तर सवलत झालीच, पुन्हा लेखीचं सेम आहे, ग्राउंड सेम आहे आणि जो रिझल्ट जो लागणार आहे तो रिझल्ट आपला बँड पथकाचाच लागणार आहे, आपला जनरलची मॅच केलं जाणार नाही.
हा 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 हा. बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म, हम्म,
जेवढे बँड पथकासाठी आता आमच्याकडे लातूर जिल्ह्यामध्ये आमच्या 5 जागा अवेलेबल होत्या SC कास्टसाठी, तर पाच जागेसाठी जेवढे कॅन्डिडेट आलेले आहेत तेवढ्याची स्पर्धा होणार.
हम्म,
त्यांना जनरल मधून रिझल्ट लावला जाणार नाही.
बरोबर आहे. म्हणजे ज्या लोकांनी फॉर्म भरताना सिलेक्शन ज्या सिलेक्टच्या ठिकाणी बँड लिहिलंय, हा, त्याच्याच त्यांचं मेरिट लागेल त्याच्यामध्ये.
बँड. त्यांच्यातच, तेवढ्यातच मेरिट.
कॉम्पिटिशन त्यांच्याच पुरतंच असेल.
कॉम्पिटिशन त्यांच्या पुरतच असेल.
चला, धन्यवाद आंदे सर. आणि आणखी तुम्हाला काही सांगावं वाटते का नवीन काही वगैरे, नवीन विद्यार्थी जे भरती येतात बँड्समॅनसाठी?
नवीन विद्यार्थ्यांनी आतापासून तयारी चालू करावी, कारण इन्स्ट्रुमेंट हे खूप सोपं. आता आम्हाला काही विद्यार्थी येत आहेत, विचारतायत की सर, मला क्लार्नेट शिकायचं आहे, ट्रम्पेट शिकायचं आहे, बँडची भरती करायची आहे. पण त्यांचं वाक्य काय असते की सर, मला किती दिवसात येईल? किती दिवसात येईल सर हे? पण हे म्युझिक आहे, हे दिवसामध्ये किंवा महिन्यामध्ये, 2 महिन्यामध्ये येणार नाही. ह्याला जितका वेळ देईल तेवढा कमीच असतो. आता आम्ही 10, 15, 20 वर्षापासून वाजवतो, बालपणापासून, तरी आम्ही आणखी कुठंतरी थोडं बहुत कमीच पडतो.
बरोबर आहे. म्हणजे जेवढं प्रॅक्टिस केली तेवढी कमीच आहे.
ते म्युझिक आहे, जेवढी प्रॅक्टिस कराल तेवढं परफॉर्मन्स चांगला होईल.
बरोबर आहे. Practice makes man perfect.
practice हे Perfect.
धन्यवाद आंदे सर.